बाऊ नदीच्या रौद्ररूपाने वांद्री उक्षी परिसरात दुसऱ्या दिवशी पूरपरिस्थिती, शेतकरी हवालदिल. रत्नागिरी जिल्ह्याच्या सलग दुसऱ्या दिवशीही रत्नागिरी जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील प्रमुख नद्यांच्या पाणीपातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. संगमेश्वर तालुक्यातील प्रमुख असलेल्या बाव नदीने आपले पात्र ओलांडले असून यामुळे वांद्री आणि उक्षी परिसरामध्ये दुसऱ्या दिवशी पूरस्थिती कायम आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. उक्षी मुस्लिम मोहल्ला आणि रेल्वे स्टेशनकडे जाणारे दोन्ही महत्त्वाचे रस्ते पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. या पुराचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. शेतीत पुराचं पाणी आणि सोबत आलेला चिखल मोठ्या प्रमाणात साचला आहे. यामुळे उभ्या पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी यामुळे पळालेलं आहे. बाव नदीची सध्याची पाणी पातळी ही 8.77 मीटर एवढी आहे. या पुरामुळे शेतीत घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. रोगराई पसरण्याची भीती व्यक्त होते. प्रशासनाने तातडीनं मदतकार्य सुरू करून शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करावी आणि त्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकरी करत आहेत. पाऊस असा सुरू राहिल्यास पूरपरिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.